सर्वांना नमस्कार. तर आज तुम्हाला आमची बाई आंबाड्याची भाजी काल गच्चीवरची तिने जी आणली काढून ती करून दाखवणार आहे आणि त्यासाठी सध्या तिची तयारी चालली आहे. बघा, इथे कांदा कापून ठेवला आहे, इकडे याच्यामध्ये हिरवी मिरची कापून ठेवली, हा एवढा लसूण जास्त सोलून ठेवला आहे आणि थोडंसं खोबरं घालणार आहे.
काय खोबरं.
हां,
आंबाड्याच्या भाजीला बाजरी चांगली नीट केली पिसून पिसून. आता भाजी ते चांगली मस्त भाजायची, गार पडून द्यायची. मिक्सरमध्ये त्याच्या कण्या करायच्या, मग त्या कण्या घालायच्या.
म्हणजे मिक्सरला अर्धा सगळंच बारीक करायचं ना?
कण्या करायच्या, कण्या त्या रव्यावानी.
हां,
लसूण ठेसायचा, खोबरं, लसणाची फोडणी, जिरे मोहरीची फोडणी.
म्हणजे हा लसूण ठेचून घ्यायचा का मिक्सरला?
हा मग नाही नाही, ठेसून घ्यायचा.
नाही बारीक करायचा ना? ओके.
मिरचीत नाही बारीक करायचं. मिरचीत मिरचीत फक्त शेंगदाणे थोडे आबडधोबड, लय बारीक नाही शेंगदाणे बी, मिरची लय बारीक नाही.
आता ही अशी सगळी बाजरी भाजून झाली बघा, कशी तडतड वाजती आणि ती एका ताटामध्ये अशी काढून घेतली आहे बाईने. आता तव्यावर हिरवी मिरची टाकली आहे तेलामध्ये गरम होण्यासाठी. ही हिरवी मिरची अशी भाजून घेणार आहे.
नाही, लय भारी लागते गॅस काय.
आता ह्या मिरच्या अशा काढून घेतल्या तिने आणि लसूण काही गरम नाही करायचा आहे, तो फक्त ठेचायचा आहे. त्यानंतर आता तव्यावर थोडंसं तेल टाकते आणि त्यामध्ये हा जो कांदा कापून ठेवलाय हा परतण्यासाठी टाकायचा. आणि आमच्या बाईला व्हिडिओमध्ये बोलायचा कंटाळा येतो, त्याच्यामुळे आज मीच बोलते जास्त बरं का.
मग आता मी काम नाही करीत का इकडं? काम करता करता कसं काय बोलावा, टाईम नाही मिळत बाई.
परंतु जाऊ द्या, काही हरकत नाही. मी तुम्हाला तिच्या हातच्या भाज्या ज्या आहेत त्या अशा दाखवीन. ती खरंच खूप टेस्टी आणि चवदार भाज्या बनवते. तर कांदा हा असा गुलाबी होईपर्यंत परतवून घ्यायचा.
हे बघा, खूप छान कांदा परततोय. आता हे जे खोबरं आहे, हा हे खोबरं बारीक केलेलं किसून घेतलेलं,
फोडणी फोडणी टाकायची. फोडणी
तर ते फोडणीत टाकायचं बरं का. हे बघा, ह्या अशा पद्धतीने. आणि आपल्या बाईचं खोबरं हे असं बारीक केलेलंच असतं किसून, ती करून ठेवते बारीक मिक्सरला.
हे खोबरं
आता हे जे सर्व आहे ही बाजरी मिक्सरला ओबडधोबड बारीक करून घेऊयात. आता ती मिक्सरमध्ये घातली आणि कशा पद्धतीने बारीक करायची ती तुम्हाला दाखवते बाई. तर आता कशा पद्धतीने बारीक केली ही बघा, ही अशी हा कणी आहे याच्यामध्ये. हे खोबरं जे आहे हे फोडणीत टाकणार आहे म्हणून हे असं ठेवलं इथे. आणि कांदा पण परततोय तोपर्यंत ती बाकीची तयारीही करून घेते. आता लसूण जो आहे तो तिनं भत्त्यामध्ये टाकलाय आणि असा ठेचून घ्यायचा लसूण. भाजीला थोडेसे शेंगदाणे पण घालायचे, एवढे शेंगदाणे पण काढून ठेवले. लसूण यामध्ये असा ठेचून घालते. हा लसूण अशा पद्धतीने बारीक केलाय बघा ठेचून.
हे लसूण
कांदा इकडे छान परतलाय
कांदा झाला आता परतायचा.
आणि असा कांदा परतवून घ्यायचा. झाला, आता हा काढून घ्यायचा कांदा.
हे भाजी शिजल. तेव्हा एवढ्या मिरच्या
आता आता ह्या ज्या मिरच्या आहेत आपण भाजून घेतलेल्या, ह्या मिक्सरला बारीक करायच्या अशा पद्धतीने. आणि त्यात आता हे शेंगदाणे बारीक करायचे. आता हे जे मिरची आणि शेंगदाणे ना असे ओबडधोबड बारीक केले बघा, म्हणजे फार बारीक नाही केले, ओबडधोबड बारीक केले. ते असे काढून घेतले एका डिशमध्ये. सगळं साहित्य हे असं एकत्रित जमा करून ठेवायचं असं.
करायला
हा जो कांदा आहे हा परतताना फार जास्त करपट पण नाही झाला पाहिजे, जळाला नाही पाहिजे आणि कच्चा पण नाही राहिला पाहिजे, अशा पद्धतीने पाहिजे.
मिरची
आता झालेला हा जो कांदा आहे हा काढून घ्यायचा.
आता ही जी भाजी आहे ही पाण्यामध्ये अशी शिजवून घेतली आणि ती गरम पाण्यामध्ये अगदी पटकन शिजते. तो शॉर्ट मला तुम्हाला दाखवता नाही आला, त्याचं कारण असं की मी तेव्हा नव्हते. आता हे पाणी जे आहे हे आपण पिळून काढतोय आणि थोडीशी मिक्सरला बारीक करायची आहे म्हणून हे पाणी घालून अशी पिळून घ्यायची. ही भाजी दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवायची. आता ही जी आंबाड्याची भाजी होती ही अशी मिक्सरला एक गोळा टाकला आणि ती आता अशी मिक्सरमध्ये बारीक करून, तर मिक्सरला बारीक केली, ती पण फार जास्त बारीक नाही केली बाईनं, फक्त एक थोडासा असा गरका घेतला, कारण ही पानं जरा मोठी असतात ना, त्यामुळे थोडीशी फिरवली मिक्सरला. त्यातलं पाणी पिळून काढलं होतं, नाही तर मग ते बाहेर आलं असतं ना, म्हणून थोडंसं पिळून काढलं होतं.
कचरा गाडी आहे बाई, कचरा टाकायचा जातो ही बाई कणी टाकायची,
आता ही जी कणी आहे बाजरीची तर ती त्याच्यामध्ये थोडीशी टाकायची, जशी पाहिजे तशी, हा संपूर्ण नाही टाकायची आपल्याला, थोडीशी.
कणी कालायची लागेल परत.
हे बघा, हे अशी मिक्स करून घ्यायची. थोडंसं पाणी टाकायचं याच्यामध्ये. इथे गॅसवर कढई ठेवली तापत. आता आपण त्यामध्ये दोन वरगळे तेल टाकूयात. आता या तेलामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकू, थोडंसं जिरं टाकूया, जिरं. आता इथे यामध्ये आपण लसूण टाकूया, हा बारीक केलेला लसूण. त्यानंतर थोडंसं खोबरं टाकायचं, खोबरं, हे खोबरं टाकलं यामध्ये. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. गॅस थोडासा बारीकच केलेला आहे. ही भाजी अगदी करायला साधीच आहे, फार काही हिच्यामध्ये घालत नाही आणि चवीला फार चांगली लागते. आता हे थोडंसं परतत असताना यामध्येच आपण उबड धोबड बारीक केलेली मिरची आणि शेंगदाणे टाकले असे परतण्यासाठी.
ते असे हलवून घ्यायचे. त्यानंतर हा जो कांदा आहे हा कांदा यामध्ये टाकून घ्यायचा. हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. आता गॅस आपण फुल केलेला आहे आणि हे सगळं असं मिक्स करून घेतलंय. त्यामध्ये ही जी भाजी आहे आपण हिच्यामध्ये बाजरी मिक्स करून ठेवलेली, तर हिच्यामध्ये पाणी टाकायचं थोडंसं, चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ हे थोडंसं कमीच टाकायचं कारण भाजीला आंबट चव असल्यामुळे मीठ कमीच लागतं. मीठ टाकलं, हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि ही भाजी जी आहे पाणी टाकून अशी मिक्स करायची आणि ही या मिश्रणामध्ये टाकून द्यायची. हे बघा अशी ही भाजी असते घट्ट घट्ट.
पाणी टाकायचं.
बघा किती छान भारी भाजी झाली अशी घट्ट घट्ट मस्त. आणि आपल्याला पाहिजे तेवढी पातळ करता येते. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूयात. अशी आंबट चुकापेक्षाही जास्त आंबट ही भाजी असते, कारण आंबट चुका नावाची पण एक भाजी जी आहे ती पण आंबटच असते. पालेभाज्यांमध्ये आंबाडा आणि आंबट चुका या दोन भाज्या फार आंबट असतात.
करू.
तर अशा पद्धतीने केली आंबाड्याची भाजी. हे बघा छान अशी आंबाड्याची भाजी झाली, घट्ट घट्ट मस्त, आणि खायला पण चवीदार लागते. ज्वारीच्या भाकरीबरोबर बाजरीच्या भाकरीबरोबर ही भाजी चांगली लागते खायला. अजून भाजीला उकळी फुटायची आहे. तरी हे पहा आता ही भाजी अशा पद्धतीने शिजलेली आहे, मस्त उकळी फुटली येईल. आणि थोडंसं कमी गॅस केला आहे, आणखीन थोडी शिजवून द्यायची, म्हणजे त्यामध्ये जे आपण साहित्य घातलंय ते सगळं भाजीला लागून भाजी ही खूप छान पद्धतीने शिजली आहे.
भाजी येडे आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, करून पान खाऊन पान. Bye bye.